मी उत्तम कामगिरी करण्याचा संकल्प केलाय,. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. जालना शहर स्वच्छ करून ग्रामीण भागातील समस्या मार्गी लावणं ही माझी प्राथमिक जबाबदारी असणार आहे, खोतकर. शासनाकडून निधी आणून लोकांच्या कामावर खर्च करणं या गोष्टीला माझं प्राधान्य असेल, खोतकर. मी उत्तम कामगिरी करण्याचा संकल्प केला असल्याची प्रतिक्रिया शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक 3 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजल्याच्या दरम्यान दिली आहे. जालना शहर स्वच्छ करून ग्रामीण भागातील समस्या मार्गी लावणं ही माझी प्राथमिक जबाबदारी असणार असल्याचं खोतकर म्हणाले. शासनाकडून निधी आणून लोकांच्या कामावर खर्च करणं या गोष्टीला माझे प्राधान्य असेल, असं खोतकर यांनी म्हटलंय. परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून जालना शहरात सिटी बस सुरू करू, अशी माहिती जालना विधानसभेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे.
उपाययोजना राबवणार तुम्ही आता?
मी अगोदरच सांगितलेलं आहे की या टर्ममध्ये सर्व उत्तम कामगिरी करण्याच्या संदर्भातला संकल्प मी केलेला आहे. त्यामुळं शहर स्वच्छ, सुंदर, ग्रामीण भागातल्या सर्व समस्या मार्गी लावणं ही माझी प्राथमिक जबाबदारी आहे. शासनाकडून जास्तीत जास्त निधी आणणं आणि तो लोकांवरती या ठिकाणी लोकांच्या कामावरती खर्च करणं ही माझी प्रायोरिटी या ठिकाणी असणार आहे. लोकांना पाणी देणं, वीज देणं या सर्व बाबी निश्चितपणे करण्याच्या माझ्या प्रायोरिटीमध्ये. वॉटर, गटर, मीटर शहराच्या बाबतीमध्ये, ग्रामीण रस्ते असतील, सिंचनाचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नावरती मी अत्यंत गांभीर्यपूर्वक या ठिकाणी कामाला लागलेलो आहे.
जालना शहरात सिटी बस सुरू करा अशी नागरिकांतून मागणी होती.
अर्थात मी आयुक्ताशी या विषयावर बोललेलो आहे. रस्ते अरुंद असल्यामुळं आणि वर्दळ रस्त्यावर खूप असल्यामुळं तो एक अडचणीचा भाग होतो, परंतु परिवहन विभागाच्या अधिकाऱ्याकडून हे सर्व माहिती घेऊन आम्ही करतो.